नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सर्वप्रथम ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत. गाभण काळ हा खूप नाजूक काळ मानला जातो. दूध उत्पादनाच्या दृष्टीनं विचार केला तर तो खूप महत्त्वाचा काळ पण मानला जातो आणि त्यामुळे नवीन दुग्ध व्यावसायिकांना गाभण काळात खूप अडचणींना समोर जावं लागतं. त्यामुळे व्यावसायिक ह्या व्यवसायापासून दूर पळण्याचा विचार करू लागतात. त्यामुळेच ह्या व्हिडिओत बघणार आहोत की गाभण काळात योग्य काळजी कशी घ्यावी, त्यांना आहार कोणता द्यावा, किती द्यावा, तिचा व्यायाम कसा घडवून आणला पाहिजे किंवा वासरू निरोगी सुदृढ कसं होईल ते. तुमच्याकडे जी गाय आहे तिची जात, वजन, वय या चार बाबी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते जाणून घेतल्यानंतर जर गाभण गाय व म्हैस फार कमी वजनाची म्हणजे कमकुवत असेल तर तुम्ही पशुवैद्यकीयांच्या संपर्कात राहिलं पाहिजे. तुम्हाला हे माहिती पाहिजे की गायींचा गाभण काळ हा नऊ महिने व नऊ दिवसांचा असतो आणि म्हशीचा दहा महिने दहा दिवसांचा. त्याचप्रमाणे गायीच्या व म्हशीच्या खाद्याची, खुरकाची, बसण्याची, उठण्याची या सर्व गोष्टींची स्वच्छता राखली पाहिजे. तिला ज्या टोकरीत खायला देतो त्याला स्वच्छ ठेवले पाहिजे. त्यानंतर पाणी पण खूप स्वच्छ व निर्मळ प्यायला द्यावे, कारण गाय व म्हैस या काळात फार नाजूक परिस्थितीत असतात. जर तुम्ही तिला दूषित पाणी प्यायला दिले तर नक्कीच तिला अपाय होऊ शकतो. ज्या दिवशी गाय व म्हैस गाभण राहिल्या त्या दिवसापासूनच दोन किलो खुराक जास्त द्यावा. जास्तीत जास्त कॅल्शियम युक्त पदार्थ द्यावे. शेवटचे तीन महिने खूप काळजी घ्यावी. शेवटच्या तीन महिन्यात गाभण काळात प्रथिनाबरोबरच ऊर्जेची गरज पूर्ण करण्यासाठी बायपास फॅट देण्याची गरज आहे. शरीरात चरबीच्या रूपानं ताकद साठून राहते व तिचा प्रकृती अंक म्हणजे बॉडी स्कोअर साडेतीन ते चार या दरम्यान होण्यास मदत होते. चला तर वेळ झाली थांबण्याची. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.